उपनगराध्यक्ष निवडीनंतर नंदुरबारात तणाव, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ला. महिलेला जातीवाचक शिवीगाळ, वाहन जाळण्याचा प्रयत्न, ऐंशी जणांविरुद्ध गुन्हे दाखल. नंदुरबार शहरात उपनगराध्यक्ष निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या तणावाचे पडसाद शनिवारी रात्री उमटले. माजी आमदार शिरीष चौधरी तथा नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष प्रथमेश चौधरी यांच्या घरावर जमावाने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात घराच्या काचा, दरवाजे तसेच वाहनांचे मोठे नुकसान झाले. सुमारे वीस तोळे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची तक्रार आहे. प्रथमेश चौधरी यांच्या उपनगराध्यक्षपदी निवडीनंतर काढण्यात आलेल्या विजयी मिरवणुकीदरम्यान दोन गटात झोंबाझोंबी झाली. त्याचवेळी तडजोडीतून वाद मिटविण्यात आला. मात्र त्याच त्या वादाचे पडसाद रात्री उशिरा उमटले आणि चौधरी गल्ली परिसरातील माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या निवासस्थानावर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक करत घरात घुसून तोडफोड केली. घराबाहेर उभी असलेली चारचाकी गाडी पेट्रोल टाकून जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आला. हल्लेखोरांनी घराच्या खिडक्यांच्या व दरवाजांच्या काचा फोडल्या. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी त्याचे फुटेज तपासणीसाठी ताब्यात घेतले आहेत. पोलीस घटनास्थळी दाखल होताच हल्लेखोरांनी पळ काढला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या तक्रारी दाखल करण्यात आल्या असून एकूण ऐंशी जणांविरुद्ध गुन्हे नोंदविण्यात आले. विजयी मिरवणुकीदरम्यान झालेल्या झोंबाझोंबी प्रकरणी एकवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून एका महिलेला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी नऊ जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. तसेच घरावर हल्ला, दगडफेक व वाहन जाळण्याच्या प्रयत्नाप्रकरणी सुमारे पन्नास जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपअधीक्षक संजय महाजन आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. चौधरी यांच्या घराबाहेर एक अधिकारी, चार कॉन्स्टेबल आणि एस आर पी एफचे पथक तैनात करण्यात आले असून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे. संवेदनशील भागात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून सतत गस्त घालण्यात येत आहे.
काल रात्री साडेनऊ साडे अकराच्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत, काय आहेत, त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली, पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक करायला सुरू केले. घरात कोणी नसताना, बाकी लेडीज होती, महिला होती. मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला, पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जे जो आका आहेत या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे. मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे ज दहशतीचे वातावरण, ज्यांचेही जेवढे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जुगार चालू आहे, सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय असतील तर ते त्यांना वरदहस्त देतात, त्यांना मोठं करतात. जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे नंदुरबारमध्ये हे बीड झालं का काय असं वाटतंय. आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे, पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांनी सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी एवढी आमची अपेक्षा आहे.
Crime report, Tapi Parisar news, Nandurbar.